इयत्ता तिसरी, बालभारती, धडा 16वा, सण - anandacha kshan. चित्र पहा, वर्णन करा. पान क्रमांक 7. तर या ठिकाणी चित्र दिलेले आहेत, तर या चित्राचं आपल्याला वर्णन करायचं आहे. आपण अनेक सण साजरा करतो, होळी, दिवाळी, मकर संक्रांत, पोळा इत्यादी. सण म्हटलं की आपण आनंदात साजरा करतो. घराला रंगरंगोटी करणे, साफसफाई करणे, नवीन वस्तू, कपडे खरेदी करणे. सणाबद्दल आपण पुढील चित्राचे वर्णन करूया. आता या ठिकाणी चित्र आहे. पहिले चित्र, हे चित्र आहे दिवाळी या सणाचे. हे चित्र दिवाळी सणाचे आहे, हे कसे ओळखता येते? तर दाराला तोरण बांधलेले आहे, आकाश कंदील लावलेले आहे, यावरून आपल्याला ओळखू येते की हे चित्र दिवाळी या सणाचे आहे. तर या चित्रात काय दिसत आहे ते आपण वर्णन करूया. दिवाळी सणानिमित्त अनेक फराळ बनवलेले आहेत. एक मुलगा, त्याचे आई वडील आणि त्याची छोटी बहीण चित्रामध्ये दिसत आहेत. मुलाने त्याच्या मित्रांना फराळाला बोलवलेले आहे. लाडू, चिवडा, चकली, शंकरपाळे असे पदार्थ बनवलेले दिसत आहेत आणि ते मुले खात आहेत आणि तो मुलगा त्यांच्या मित्रांना लाडू खाण्यास आग्रह करत आहे. त्याची बहीण मिठाईचा डब्बा आणत आहे. बहुतेक त्यामध्ये खूप सारे मिठाई असतील. मुलाचे वडील त्याला म्हणत आहेत, मित्रांना आणखी लाडू दे. तर अशा प्रकारे हे चित्र आहे आणि त्या मुलाची आई सुद्धा तेथे पाहत आहे आणि सर्वांना आनंद होत आहे. तर पुढचे चित्र पहा. हे चित्र सुद्धा दिवाळी या सणाचेच आहे. हे कसे ओळखले? येथे पण दाराला तोरण आहे, भिंतीला आकाशकंदील आहे, दिवे लावलेले आहेत. यावरून लक्षात येते की हे दिवाळी सणाचे चित्र आहे. विशेष म्हणजे मातीचा किल्ला बनवलेला आहे. मुलगा आणि त्याची बहीण घरासमोर रांगोळी काढत आहेत आणि त्याचे मित्र मैत्रिणी त्यांची रांगोळी पाहत आहेत. त्या मुलाची आजी दारातून पाहत आहे आणि सर्वांना आनंद होत आहे. तर अशा प्रकारे या दोन्ही चित्राचं वर्णन आपण केलेलं आहे.